सध्या महाराष्ट्रासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या वतीने व्यापक स्वरूपात अनधिकृत अतिक्रमण मोहीम हाती घेतली आहे. कोपरगाव शहरातही काही दिवसात अतिक्रमण मोहीम राबवण्यात येणार आहेत. मुख्यतः प्रत्येक ठिकाणी रहदारीला होणारा अडथळा, त्याचप्रमाणे अनधिकृतपणे गेल्या कित्येक वर्षापासून सरकारी जागेवर अतिक्रमण करून प्रशासनाला वेठीस धरणारे तसेच आजी माजी पुढारी धनदांडग्यांचे नगरसेवकांचे अतिक्रमण काढा, तसेच गेल्या कित्येक वर्षापासून नगरपालिकेच्या हक्काच्या जागेवर इंडोर गेम येथील मैदानावर अनधिकृतपणे बांधलेल्या अतिक्रमणे ते मुख्यतः काढावे व खेळाडूंसाठी सुसज्ज असे मैदान नव्याने उपलब्ध करावे. मगच सर्वसामान्य छोटे मोठे नागरिक व व्यावसायिक यांचे अतिक्रमणावर बुलडोझर चालवावा, अशी मागणी माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष विजयराव वहाडणे यांनी प्रसार माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केली आहे. त्यांच्या प्रतिक्रियेमुळे अनेक पुढारी व इंडोरगेम हॉल येथील अतिक्रमण निघणार का, प्रशासन त्यांच्यावर देखील इतरांप्रमाणे अतिक्रमण कारवाई करणार का, की फक्त सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरून अतिक्रमण काढणार, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे.
2011 साली कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण हटाव मोहीम झाली. त्यानंतर तर आजपर्यंत अनेक राजकीय नेत्यांनी आम्ही विस्थापितांना जागा मिळवून देऊ असं सांगून यांना अनेक वेळा या विस्थापितांना मूर्खात काढलं. विस्थापितांना जागा देण्यात यावी अशी कायद्यामध्ये कुठेही तरतूद नाही. मग कोपरगाव शहराच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर माझं प्रशासनाला माझं असं सांगणं राहील की रहदारीला अडथळा आहे म्हणून काही अतिक्रमण हटवली पाहिजे, याच्यामध्ये कुठली शंका नाही आहे. पण सर्रास सर्वांना तुम्ही उद्ध्वस्त करू नका. मी नगराध्यक्ष असताना इंडोरगेम हॉल मैदानावर झालेल्या अतिक्रमण धारकांना नोटिसा दिल्या होत्या, पण राजकीय प्रेशरमुळं कुठलाही अधिकारी ते अतिक्रमण हटवायला तयार नव्हता. त्याच्यामुळे मी आज पुन्हा शासकीय अधिकाऱ्यांना विनंती करतो की पहिल्यांदा इंडोरगेम हॉल मैदानावर झालेलं अतिक्रमण पहिल्यांदा हटवा. त्यानंतर काही आजी माजी नगरसेवकांनी बंगले बांधलेत, त्या निर्लज्ज नेत्यांचे अतिक्रमण पहिल्यांदा हटवा. अतिक्रमण हटवू नये यासाठी राजकारण करण्याचा प्रयत्नसुद्धा काही लोक करतायत.
ज्या 2011मध्ये अतिक्रमण हटली त्या जागा पुन्हा दुसऱ्यांनी काही बळकावल्या. त्या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या गोरगरीब टपरीधारक असतील किंवा हातगाडीवाले असतील यांच्याकडून भाडं घेण्याचं, त्यांच्याकडून हप्ते घेण्याचं पाप आपल्याच कोपरगाव शहरामधले काही तथाकथित पुढारी करतायत. त्यांच्यापैकीच आता काही जण पुन्हा नागरिकांना नादी लावतायत की आम्ही असं करू, आम्ही तसं करू. नागरिक या भाबड्या गरीब नागरिकांना कुणीही आश्रय लावू नये किंवा मतांचं राजकारण करायचं म्हणून अतिक्रमण हटवलं तर आम्ही असं करू, आम्ही तसं करू, असं मी कधी म्हणणार नाही. कारण कोपरगाव शहरामधल्या आपल्याच नागरिकांना, आपल्याच आया बहिणींना, आपल्याच घरामधल्या म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांना या शहरामधून रस्त्यावर वावरायचं आहे. एक 25 वर्षापूर्वी चालायला रस्ता नव्हता म्हणून एक चहा पावडर विकणारा शहा यांचा तरुण मुलगा ट्रक खाली गेला होता खंदक नाल्याजवळ. तर हा पण आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि माझं पुन्हा पुन्हा सांगणं राहील की गोरगरिबांचे अतिक्रमण सर्रासपणे तुम्ही हटवू नका, पण ज्या ठिकाणी रस्त्याने चालणं मुश्किल आहे अशा ठिकाणचे अतिक्रमण हटवले पाहिजे. आणि मला कुठलंही अशा पद्धतीने मला राजकारण किळसवाणं करायचं नाही की केवळ नागरिकांना आश्रय लावून द्यायचं, तुम्हाला आम्ही पर्याय जागा मिळवून देऊ. किती जागा मिळाली पर्याय? विस्थापितांसाठी खोका शॉप किंवा गाळे बांधून देण्यासाठी आम्हाला परवानगी द्या, यासाठी मी स्वतः नगराध्यक्ष असताना सर्व पक्षीय शिष्टमंडळ घेऊन नगरमध्ये जाऊन संबंधित सर्व अधिकाऱ्यांना भेटलो होतो. तरीही दुर्दैवाने त्यांनी अशा प्रकारे विस्थापितांना गाळे बांधून द्यायला परवानगी दिली नाही. म्हणून माझी शासकीय अधिकाऱ्यांना पुन्हा विनंती राहील की ज्यांनी अतिक्रमणाचा नंगानाच घातलेला आहे, ज्यांनी जागा भाड्याने दिलेल्या आहेत, जे हप्ते घेतात, ज्या ठिकाणी सामान्य जनतेला चालायला रस्ताही नाही आहे, अशा ठिकाणचे अतिक्रमण जे असतील ते तुम्ही त्यांना कमी करायला लावा आणि अशा पद्धतीने कमी करायला लावा की कोपरगाव शहरामधली रहदारी व्यवस्थितपणे चालेल. आणि कोपरगाव शहरामध्ये जे व्यापारी आहेत की ज्यांनी कोट्यवधी रुपये गुंतवून, लाखो रुपये गुंतवून ज्यांनी गाळे घेतले, ज्यांनी कर्ज काढलं, जे आपला व्यवसाय थाटून बसले, पण त्यांच्या ज्या गाळ्यापर्यंत, दुकानापर्यंत जर गिऱ्हाईकच पोहोचू शकत नसेल तर तोही त्यांच्यावर अन्याय होणार आहे. म्हणून त्यांच्यावर अन्याय होता कामा नये आणि सर्वसामान्य सरलाटपणे भरले जाऊ नये अशा पद्धतीने कारवाई या प्रशासनाने करावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद. त्यासाठी अतिक्रमण हटाव मोहीम झाली, पण दुर्दैवाने काही जण विस्थापित झाले, पण दुसऱ्यांनीच त्या जागा बळकावल्या, त्या भाड्याने दिल्या, त्या ठिकाणी काही ना हप्ते चालू आहेत. आणि आता जर रस्त्यावरची जर वाहतूक जर सुरळीत जर ठेवायची असेल, तुम्ही जर आता काही जर ठिकाणचे अतिक्रमण जर आपण कमी केले, त्या ठिकाणी पुन्हा अतिक्रमण होणार नाही यासाठी प्रशासनाने दक्षता घेतली पाहिजे. किंवा पुन्हा पुन्हा जर आपण अतिक्रमण हटवलं आणि पुन्हा त्या ठिकाणी कुठं जर येऊन बसलं तर ते गरीब बिचारे व्यावसायिक पुन्हा कुठेतरी कर्ज काढतील, पुन्हा कुठून तरी पठाणी दराने असलेल्या सावकाराकडून व्याजाने पैसे घेतील, पुन्हा आपला व्यवसाय सुरू करतील, पुन्हा काही वर्षांनी पुन्हा अतिक्रमण हटाव मोहीम येईल, पुन्हा त्याच गरिबांचं पुन्हा पुन्हा नुकसान होईल. यासाठी प्रशासनाने दक्ष राहिलं पाहिजे. आणि जे नगर परिषदेचे जे मुकादम आहेत त्यांना अधिकाऱ्यांनी त्यांची मिटिंग घेऊन त्यांना सांगितलं पाहिजे की तुमची जी हद्द आहे त्या हद्दीमध्ये कुठेही जर अतिक्रमण जर झालं तर ते ताबडतोब नगरपालिकेमध्ये त्याची तुम्ही येऊन त्या ठिकाणी तक्रार नोंदवा, असं आपण या मुकादम लोकांना आपण इशारा दिला पाहिजे. त्यांना तीव्र त्या ठिकाणी तुम्ही त्यांना आदेश दिला पाहिजे की तुमच्या प्रभागात झालेलं अतिक्रमण याला जबाबदार तुम्ही राहाल. ज्या दिवशी अतिक्रमण दिसेल त्याच दिवशी तुम्ही नगर परिषदेमध्ये येऊन त्याची नोंद करा, म्हणजे कोपरगाव शहरामध्ये अतिक्रमण वाढणार नाहीत, पुन्हा पुन्हा अतिक्रमण हटाव मोहीम येणार नाही असं मला वाटतं.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.